मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे संविधान वाचविण्याची जबाबदारी ही भाजपाचीच. संविधान वाचवणे ही जबाबदारी भारतीय जनता पार्टीचीच आहे. मित्रांनो, मी जे व्हिडिओज प्रसारित करतो तर माझा व्यवसाय वैद्यकीय व्यवसाय आहे. त्याच्या प्रॅक्टिसमधल्या वेळामधून जेव्हा मला वेळ मिळू शकतो त्यावेळेस मी व्हिडिओज बनवतो. परंतु आठवड्याभरातल्या ज्या घडामोडी घडत असतात, आपल्या अवतीभोवती ज्या घडामोडी घडत असतात आणि ज्याचा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर परिणाम होऊ शकतो, एक सामाजिक विकृती निर्माण होऊ शकते, त्याची जबाबदारी प्रत्येक वेळेस सरकारचीच असेल असंही नाही, ती जनतेची सुद्धा असू शकते. याच्या साधारणतः ज्या गोष्टींमध्ये साधर्म्य आढळेल एक आठवड्याभरामध्ये त्याच्यावर विचारमंथन करून, त्याच्यावर सांगोपांग विचार करून, सत्सत विवेक बुद्धीला साद घालून ज्या ज्या गोष्टी सुचतील त्या गोष्टीचं हितगुज आपल्याबरोबर करणं आणि त्या हितगुज करत असताना त्याच्यामधून निघणाऱ्या ज्या सूचना आहेत किंवा ज्या अपेक्षा आहेत, कारण चॅनलचं नाव आहे पण मतदारांना काय वाटतं, तर तुमच्या माझ्यासारखे महाराष्ट्रातले मतदार ज्यांनी कोट्यावधी मतं देऊन भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला सत्तेवर बसवलं, त्यांच्या या आत्ता विद्यमान सरकारकडून काय अपेक्षा आहेत? आपल्या अपेक्षा आहेत म्हणून तर आपण एवढं भरभरून एकतर्फी मतदान केलेलं आहे, थम्पिंग मेजॉरिटी दिलेली आहे, लँडस्लाईड विक्टरी दिलेली आहे. मग त्याचं चीज होताना दिसतं का की त्याच्यामध्ये काही वाईट गोष्टी घडतायत, मग त्याच्यावर सरकार किती गंभीर आहे याच्यावर बोट ठेवणं हे माझं काम आहे. आणि हे सगळं करत असताना आठवड्याभरामध्ये ज्या ज्या घटना घडतात मग त्याबद्दल वर्तमानपत्र असतील, न्यूज चॅनल्स असतील किंवा माझा मित्रपरिवार असेल किंवा माझ्याकडे येणारे पेशंट्स असतील, तर त्यांच्या बोलण्यामध्ये एखाद्या विषयावर काय विचारमंथन मनामध्ये चालू आहे याचा सहजासहजी अंदाज लागू शकतो. त्याचा परिणाम युवकांवर काय होतोय, जे नोकरी करतात त्या लोकांवर काय होतोय, जे नोकरी करत नाहीत बेकार आहेत त्यांच्यावर काय होतोय, महिलांवर त्या गोष्टींचा परिणाम काय होतोय, समाजातल्या कुठल्याही घटना, स्वारगेट बलात्कारासारख्या गोष्टींवर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर याचा परिणाम महिलांवर, मुलींवर काय होतोय याची जाणीव सरकारला करून देणं आणि त्यापासून जे उपाय आपल्या हातामध्ये करण्यासारखे आहेत ते उपाय सहज, सोपे, साधे हे आपल्याला सुचवणं हा ह्या व्हिडिओज मागचा सगळा एकंदरीत जो प्रपंच चाललाय तो याच्यासाठी चाललेला आहे. आणि ज्यावेळेस आपण एवढं मतदान करतो त्यावेळेस स्वाभाविकपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या सगळ्यांकडून आणि त्यांच्या मंत्रिमंडळाकडून आपल्याला अपेक्षा असतात. हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे त्यामुळे आपल्याला असं वाटेल कदाचित की अरे चा हा विषय आम्ही वाचला होता, हे पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे वगैरे वगैरे. मला कुठलीही ब्रेकिंग न्यूज द्यायची नाहीये, लक्षात घ्या की मलाच ती बातमी पहिल्यांदा कळाली, इतर चॅनलला कळण्याच्या अगोदर मला कळाली. अशाही काही गोष्टी असतात ज्या चॅनलपर्यंत पोहोचण्याच्या अगोदर काही सोर्सेसच्या माध्यमातून माझ्यापर्यंत कळालेल्या असतात, परंतु वेळेअभावी त्याच्यावर व्हिडिओज बनवणं वगैरे शक्य होत नाही. याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ब्रेकिंग न्यूजच्या मागं मी लागणार नाही. याच्यावर घडणाऱ्या सभोवतालच्या गेल्या चार सहा महिन्यातल्या घटना किंवा हे महायुती सरकार आल्यापासूनचे झालेले बदल, त्याच्या अगोदर महाआघाडीचं सरकार असतानाच्या घडलेल्या घटना, या सगळ्यांचा विचार करून तुमच्यासमोर त्याच्यातला कॉन्ट्रास्ट, त्याच्यामध्ये असणारा विरोधाभास मांडणं आणि त्याप्रमाणे सरकारकडून अपेक्षा व्यक्त करणं एवढंच माझं काम असतं. त्याच्यामध्ये एखाद्या आम्ही बरेचसे व्हिडिओज देवाभाऊ देवाभाऊ या नावानं सुरू करतो, याचा अर्थ काय देवेंद्र फडणवीस त्यांच्याबरोबर काही वैर आहे किंवा काय आहे अशातला भाग नाही, परंतु शेवटी आम्ही आमची कैफियत कोणाला सांगणार? आमच्यावर जे राज्य करतायत, मुख्यमंत्री जे आहेत, आमच्या त्यांच्याकडूनच अपेक्षा आहे. तसं आज मी जो विषय घेतलेला आहे की संविधान वाचवण्याची जबाबदारी ही भाजपाचीच आहे. आता संविधान बचाव संविधान बचाव याच्यावर राहुल गांधी ते संविधानाची छोटीशी ब्राऊन कलरची एक पुस्तिका घेऊन हातामध्ये ते संसदेमध्ये नाचवत होते आणि मग त्या मुलायम सिंगांचा मुलगा त्यांना सपोर्ट करत होता वगैरे, ते तो नाटकीपणा आहे सगळा. त्या तसलं संविधान बचाव मला म्हणायचं नाहीये. ते मतदानासाठी त्यांनी काय काय उद्योग केले आणि दलित मतदान आपल्याकडे काँग्रेसकडे कसं वळवता येईल वगैरे वगैरे जे उपद्व्याप त्यांनी केले आणि भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आघाडी गाफील राहिली या बाबतीमध्ये आणि त्या संविधान बचाव मोहिमेचा इतका मोठा परिणाम होईल आणि अक्षरशः चारशे पारचा नारा देणारी भारतीय जनता पार्टी अडीचशे सुद्धा खासदार निवडून आणू शकली नाही. अर्थात असो तो राजकारणाचा भाग आहे, त्यामुळे संविधान बचाव ते जे तथाकथित जे स्वतःला सेक्युलर समजणारी आणि अशी भरपूर विद्वान मंडळी आहेत की जे संविधानाची प्रत घेऊन रोजच कुठल्या ना कुठल्या चौकामध्ये आंदोलनं उपोषणाला बसलेली असतात. मला त्या संविधानाच्या त्यांच्या त्या नाटकी संविधानाबद्दल बोलायचं नाहीये. संविधान बचाव ही गोष्ट जी आहे, आत्ता नुकतीच दिल्लीमध्ये एक घटना घडली मित्रांनो, तुमच्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वर्मा यांच्या बंगल्याला आग लागली आणि अग्निशामक दलाला ज्यावेळेस पाचारण केलं त्यावेळेस हायकोर्ट जस्टिसच्या घरामध्ये थोडं थोडकं नव्हे अठरा कोटी रुपये कॅशचं घबाड अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडलंय. ते पोलिसांनी बघितलंय, ते फायर ब्रिगेडच्या जवानांनी बघितलेलं आहे, कोणी वार्ताहर गेले असतील त्यांनीही बघितलेलं आहे. त्याच्यावर परत उलटसुलट बातम्या, ते जस्टिस वर्मा म्हणतात की हे माझे पैसे नाहीच वगैरे वगैरे, परंतु कॅश त्यांच्या घरामध्ये. मग हा काही प्लॉट आहे का की बाबा काही याच्या मागे साजिश आहे का वगैरे, हे सगळे प्रयत्न आहेत. परंतु ही बाब अत्यंत गंभीर आहे. ज्यांच्या घरात या नोटा सापडल्या ते त्यांचा जर त्या न्यायाधीशांचा पूर्वेतिहास जर बघितला तर ते एका कंपनीचे डायरेक्टर होते न्यायाधीश होण्याच्या अगोदरची जुनी गोष्ट आहे. त्यावेळेस सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी माया गोळा केलेली आहे, याचे पुरावे सापडलेले आहेत. एवढंच काय, गेल्या वर्षभरामधल्या जर तुम्ही कामगिरी जर न्यायदानाची प्रक्रिया जर बघितली तर पुण्यामध्ये पोर्शे कार जी जी दुर्घटना घडली, तो अगरवाल अति उच्च श्रीमंताचा मुलगा, बिल्डरचा मुलगा, वाया गेलेला मुलगा, फुल दारू पिऊन टाईट, तीन चार मित्र त्या पोर्शे गाडीमध्ये घेऊन त्यानं पुण्याच्या उच्चभ्रू वस्तीमध्ये रात्रीच्या वेळेस गाडी चालवून दोन युवकांना, एक मुलगी I T कंपनीमध्ये काम करणारी आणि एक मुलगा, यांना ऑन the spot उडवलेला आहे. त्याला ज्यावेळेस पोलिसांनी अटक केली तो अगदी नशेच्या धुंदीमध्ये होता. सगळे जे सायबर पुरावे जे आहेत ना, सीसीटीव्ही फुटेज, तो मायनर असून सुद्धा म्हणजे अल्पवयीन असून सुद्धा त्याला ड्रग्ज, अल्कोहोल मुबलक प्रमाणामध्ये ज्या बारमध्ये पुरवलं गेलं तिथले सगळे फुटेजेस अवेलेबल आहेत. रस्त्यावर अपघात कसा घडला, त्याच्या गाडीचा स्पीड काय होता, सगळ्याचे फुटेजेस आहेत, म्हणजे सगळेच पुरावे आहेत. ठरवलं तर हा मायनर आहे म्हणून गोष्ट वेगळी, जर तो मायनर नसता ॲडल्ट असता तर अगदी जन्मठेपेच्या शिक्षेला पात्र अशा प्रकारची ही घटना होती. पण त्याचं झालं काय, त्या मुलाला ज्यावेळेस ज्युव्हेनाईल कोर्टमध्ये हजर केलं त्यावेळेस त्या न्यायाधीशांनी जो आदेश दिला आहे की तू रस्ते सुरक्षा आणि अपघात निवारण वगैरे वगैरे या विषयावर निबंध लिहून आण, या विषयावर निबंध लिहायला सांगितलं, ज्याच्यावर मग नंतर खूप समाजामध्ये, आमच्या पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रभर त्याचे खूप मोठे पडसाद उमटले. आणि मग त्या अगरवाल आणि नवरा बायको ते अजूनही पोलीस कस्टडी न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. तर न्यायालयाच्या ह्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह नक्कीच उपस्थित राहतं. जरी तो मायनर असेल तरी तो अगदी काय पाच सहा दहा वर्षाचा मुलगा नाही आहे, आणि तो मायनरच आहे का याचंही संशोधनाचाच तो भाग आहे. परंतु जे दोन तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या अंतरात्म्याचा आवाज तरी न्यायाधीशांपर्यंत पोहोचतो का, हा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न आहे.
आता नुकतंच पोर्शे ती घटना घडली. आता नुकताच एक प्रसंग घडलाय. कृषी मंत्री माणिकराव ठाकरे यांची नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये यांच्या विरुद्ध अफरातफरीचा गुन्हा, फ्रॉड केल्याची केस पंच्याण्णव शहाण्णव पासून त्यांच्यावर चालू होती. काय केलं होतं माणिकराव ठाकरेंनी, सॉरी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटेंनी काय केलं होतं तर शरद पवार मुख्यमंत्री असताना पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये गरीब गरीब दारिद्र्य रेषेखालील अशा कोट्यामधून दोन फ्लॅट घेतले होते त्यांनी आणि त्यांच्या भावानं सुद्धा दोन फ्लॅट घेतले होते. हे प्रकरण या माणसानं उच्च उत्पन्न गटामधील असून सुद्धा, स्वतः आमदार आहेत, ते पाच वेळा आमदार आहेत, स्वतः आमदार असून सुद्धा यांनी ते दोन फ्लॅट मिळवण्यासाठी कलेक्टरला चुकीची माहिती पुरवली. याच्याबद्दल त्याच ठिकाणचे जे माजी आमदार होते त्यांच्या मुलीनं ती केस लढवली पुढे आणि त्या केसचा निकाल लागेपर्यंत ती मुलगी लढली त्यांची आणि निकाल लागला. त्याच्यामध्ये त्यांना न्यायाधीशांनी दोन वर्षाची कारावासाची शिक्षा ठोठावली. दोन वर्ष कारावास, नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाला दोन वर्षाची कारावासाची शिक्षा ठोठावल्यानंतर न्यायालय असं म्हणतं की परंतु यांना कारावासात जर पाठवलं तर त्यांच्या मंत्रिपदाचं काय आणि त्यांच्या आमदारकीचं काय आणि त्यांच्या विधानसभा मतदारसंघाचं, ज्या विधानसभा मतदारसंघाचं माणिकराव कोकाटे सदस्यत्व करतात त्या विधानसभा मतदारसंघाचं काय? त्यामुळे ही शिक्षा तुर्तास आम्ही स्थगित करत आहोत. ही न्यायदानाची प्रक्रिया, एक पैसा सुद्धा पचनी पडत नाहीये सामान्य माणसाच्या, एक पैची सुद्धा त्याला किंमत वाटत नाही. एक पै, शंभर रुपयातले एक पैसा सुद्धा ही गोष्ट तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या पचनी पडलेली नाहीये. बघा, न्यायदानामध्ये एका पाठोपाठ वर्मांकडे अठरा कोटी रुपये कॅश सापडली, जी जळाली, अर्धवट जळाली. पोर्शे कारच्या अपघातामध्ये निबंध लिहायला सांगितला आणि इथं मंत्री आहेत म्हणून ही व्ही I P treatment झाली का? याच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जे बेंच असतं त्यातले एक न्यायाधीश आहेत अभय ठिपसे, यांनी मत व्यक्त केलेलं आहे. या नाशिक सत्र न्यायालयानं सांगितलंय की पुन्हा इलेक्शन म्हणजे ह्यांना जर कारावासासाठी पाठवलं दोन वर्षाच्या आणि पन्नास हजार रुपये कॅश दंड केलेला या माणसाला, माणिकराव कोकाटेंना पन्नास हजार रुपये दंड सुद्धा केला आणि दोन वर्षाची शिक्षा, जर यांना कारावासात पाठवलं तर पुन्हा निवडणुका घेणं परवडणार नाही राज्याला.
तो निवडणुकीचा खर्च शेवटी जनतेच्या पैशातून केला जातो. म्हणजे मग तुम्ही व्ही आय पी लोकांना या अशा प्रकारची ट्रीटमेंट देताय, निबंधच लिहून आण, कारावासाची शिक्षा स्थगित, डायरेक्ट जाऊ द्या. म्हणजे कोणी त्याच्यावर स्थगिती, त्या त्या कोकाटेंनी स्थगिती नाही आणलेली. माणिकराव कोकाटे यांनी सत्र न्यायालयाचा निकाल ऐकून मुंबई हायकोर्टामध्ये स्थगितीसाठी काही केलं किंवा आणखीन तिथे अपील केलं किंवा तिथून सुप्रीम कोर्टात केलं तर आपण समजू शकतो, ज्या न्यायमूर्तींनी शिक्षा ठोठावली त्या न्यायमूर्तींनीच ही शिक्षा स्थगित देखील केली. ही न्याय प्रक्रियेची चेष्टा चालू आहे आणि इथे संविधान धोक्यामध्ये आहे, इथे संविधान धोक्यामध्ये आहे. हे वाचवण्याची जबाबदारी ही सर्वस्वी भारतीय जनता पार्टीचीच आहे. लक्षात घ्या, ही राजकारणी मंडळी, पंतप्रधान, मुख्यमंत्री, पंतप्रधानांचं जे मंत्रिमंडळ आहे, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, एस जयशंकर वगैरे, राजनाथ सिंह, अमित शहा केंद्रीय गृहमंत्री, हे लोकांनी निवडून दिलेलं एका बाजूला असतं आणि त्या सरकारनंच निवडलेले राष्ट्रपती, राज्यपाल, सर्वोच्च न्यायालयांचे न्यायमूर्ती हे केंद्र सरकारनं ठरवलेले असतात, केंद्र सरकारनं ठरवलेले असतात. भले मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्या न्यायाधीशांना हटवण्याचे अधिकार नाहीत किंवा जे दिल्लीचे जे सर्वोच्च दिल्लीच्या उच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्याचे अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांना हटवण्याचे अधिकार नाहीत, परंतु मोदी आणि भारतीय जनता पार्टीनं निवडून दिलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे तर ते शंभर टक्के अधिकार आहेत. एक फेंट लाईन आहे बघा, ब्युरोक्रेसी आणि लोकनियुक्त सरकार याच्यामध्ये एक पुसटशी लाईन आहे. म्हणून तर पब्लिक प्रॉसिक्युटर वगैरे जे असतात हे दिवाळीला भली भली मोठी गिफ्ट घेऊन मुख्यमंत्र्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला जातात. वास्तविक पब्लिक प्रॉसिक्युटर वगैरे ही जी आहे ती शासनाचं काम करणारी लोक आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या मागं पुढं करायचं काहीच कारण नाही पीपींनी. पण तरीसुद्धा ही प्रथा आहे, खूप जुनी प्रथा आहे. अगदी विलासराव देशमुख त्यांच्या बाभुळगावला सुद्धा जाऊन त्यांना शुभेच्छा देणारे पीपीज मी बघितलेले आहेत. तर जरी मोदींची स्वतःची ती जबाबदारी नसली किंवा त्यांना तसे अधिकार नसले जजेसना हटवण्याचे, न्यायाधीशांना हटवण्याचे, तरी सुद्धा ज्यावेळेस ह्या पोर्शे कारमध्ये निबंध लिहा, राष्ट्रपतींनी त्याचा फतवा काढावा, यांना घरी बसवा, यांना घरी पाठवा लगेच. खरं तर याच्यावर हाय मुंबई हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, पण यांना जर सुचत नसेल, कारण सगळे जज मिळून एकमेकाला जर सांभाळून घेत असेल, न जाणो, कारण ह्या राजकीय नेते मंडळींनी असं काही वातावरण राजकारणाचं गढूळ करून टाकलेलं आहे की ही ब्युरोक्रॅट्स एकमेकाला सांभाळत असतील, पण राष्ट्रपती आहेत ना, जे भारतीय जनता पार्टीने निवडून दिलेले राष्ट्रपती आहेत त्या द्रौपदी मुर्मू यांनी त्याच्यावर ऍक्शन घेणं अपेक्षित आहे.
माणिकराव कोकाटेंची शिक्षा स्थगित काय करताय, पोर्शेवर निबंध काय लिहून आणायला सांगताय, त्या न्यायाधीशांकडे अठरा अठरा कोटी रुपये कॅश सापडतायत. मग हे संविधान इथे खतरे में आहे. मोदीजी आणि देवाभाऊ, संविधान इथं खतरे में आहे, कारण संविधानाचा जो एक स्तंभ आहे ती न्यायव्यवस्था आहे. संविधानामध्ये एक स्तंभ आहे ती न्यायव्यवस्था आहे, ब्युरोक्रॅट्स आहेत आणि हे लोकनियुक्त ही ही जी संसद आहे, विधानमंडळ आहे, हे त्याचे स्तंभ आहेत. हे स्तंभ न्यायप्रक्रिया आणि विधानमंडळ आणि लोकसभा आणि राज्यसभा हे जर इतकं फ्रजाईल आणि डळमळीत होत असेल तर याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करणार कोण, याच्यामध्ये हस्तक्षेप कोण करणार? याच्यामध्ये राष्ट्रपतींनी तात्काळ हस्तक्षेप करणं गरजेचं आहे, कारण ही न्याय प्रक्रिया अत्यंत सदोष आणि किंबहुना कॉमन सेन्स हो कॉमन सेन्स कॉमन सेन्स याला सुद्धा पचनी पडत नाही. सर्वसामान्य आमच्यासारखे जे विचार करणारे लोकांना आम्हाला हे पचनीच पडत नाहीये. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने खडबडून जागं होण्याची गरज आहे आणि अशा प्रकारची न्याय न्याय प्रक्रिया जे जे लोक राबवत आहेत यांना तात्काळ निलंबित नव्हे, सस्पेंड करून अर्ध्या पगारावर ठेवू नका, यांना घरी पाठवून द्या कायमस्वरूपी. आणि राष्ट्रपतींनी जर हे केलं तर याच्यावर कुठेही चॅलेंज करता येणार नाही. राष्ट्रपतींनी जर हा निर्देश दिला तर याच्यावर देशातल्या कुठल्याही न्यायालयामध्ये, कारण ह्या जजेस लोकांचं सुद्धा ते सिनियरिटी आणि हे ठरवणारं त्यांचं एक न्यायालय असतं. काही वेळा एखाद्याची सिनियरिटी डावलून दुसऱ्याला जर बसवलं तर ते त्यांच्या कोर्टात न्याय मागू शकतात, परंतु राष्ट्रपतींच्या सहीनं जर आदेश निघाला तर मात्र कुणाच्या बापाला सुद्धा काही करता येणार नाही. मला राष्ट्रपतींसहित पंतप्रधान महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय या सगळ्यांना विनंती करायची आहे की संविधान वाचवण्याची ही सगळ्यात मोठी वेळ आहे. जर न्याय, अहो त्याच्यावरून जोक्स तयार व्हायला लागले की माझ्यावरचा खटला चालवायला वकील कशाला मी घेऊ, डायरेक्ट ज्यावेळेस मी न्यायाधीशच खरेदी करू शकतो तर मी वकील कशाला घेऊ, अशा प्रकारचे जोक्स तयार व्हायला लागलेत. सरकारनं, विशेषतः भारतीय जनता पार्टीनं, ज्यांनी संविधानाची रखवाली करण्याचा ठेका सध्या घेतलेला आहे, त्यांनी याच्याबद्दल जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. एवढंच मत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.